Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Rao Jankar हे अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. भारतीय जनता पार्टीच्या संदर्भानं त्यांच्या काय नाराजी अडचणी होत्या, त्याला कारण असं होतं की जानकर साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोहिते पाटलांसारख्या एका प्रस्थ असलेल्या घराच्या विरोधात 30 वर्ष काम केलं आणि त्यांना समाधानकारक राजकारणात यश आलं नाही. त्याची त्यांची तीव्र जानकरांचीच नाराजी म्हणता ही चूक आहे. तळागाळातल्या माणसापासून लोक नाराज आहेत त्यांना मानणारी. तो प्रश्न आम्ही व्यवस्थित सोडवलेला आहे. सकारात्मक चर्चा म्हणजे सकारात्मकच झालेली आहे. किंबहुना जानकरांच्या पेक्षा जादा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांचे प्रश्न सोडवले. प्रश्न चांगला सुटला आहे. चला, अहो आमचं विमान चुकवलं.
एकंदरीत नाराजी दूर झाली.